आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम हे आमगाव देवरी विधानसभा क्षेत्रातून दुसऱ्यांदा निवडून आले असून त्यांनी या निवडणुकीत 1,10,123 मतं मिळाली आहेत. तर काँग्रेस पक्षाचे राजकुमार पुराम यांना फक्त 77,402 मतं मिळाली असून आमदार संजय पुराम यांनी आपल्या विजयाचे श्रेय लाडक्या बहिणी आणि मतदारांना दिले आहे.
निश्चितच महायुतीचा उमेदवार म्हणून मी संपूर्ण आमगाव, देवरी आणि सालेकसा येथील कार्यकर्त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी 2014मध्ये पण मला या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली होती. 2019मध्ये निसटता पराभव झाला. पुन्हा जनतेने मला भरभरून सहकार्य केलं आणि आज आमगाव देवरी 66 या मतदारसंघातून मला 31,721 मतांनी या ठिकाणी मला विजय मिळालेला आहे. निश्चितच जनतेचं ऋण, आभार मी आयुष्यभर विसरू शकणार नाही.
गोंदिया जिल्ह्यात चार विधानसभा क्षेत्र असून आमगाव विधानसभा क्षेत्रातून भारतीय जनता पक्षाने संजय पुराम यांना तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याची संधी दिली. तर याआधी 2014 ते 2019 या काळात संजय पुराम हे आमदार होते. तर 2024च्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा विजय मिळवला आहे. तर विशेष बाब म्हणजे या मतदारसंघात काँग्रेस पक्षाने विद्यमान आमदार सहसराम कोरोटे यांची तिकीट कापत राजकुमार पुराम यांना संधी दिली होती. याचा सर्वाधिक फायदा संजय पुराम यांना या निवडणुकीत झाला. मात्र काँग्रेस पक्षाला विद्यमान आमदार सहसराम कोरोटे यांची तिकीट कापून नव्या चेहऱ्याला संधी देणे चांगलेच महागात पडले असून आमदार संजय पुराम हे 32,721 मतांनी निवडून आले आहेत. तर 2019च्या विधानसभा निवडणुकीत गोंदिया जिल्ह्यातील चार विधानसभा क्षेत्रापैकी आमगाव विधानसभा क्षेत्रात काँग्रेस पक्षाचे सहसराम कोरोटे यांनी निवडून येत काँग्रेस पक्षाला जिवंत ठेवण्याचं काम केला होता. मात्र या निवडणुकीत आमदार संजय पुराम यांनी निवडून येत काँग्रेस पक्षाला गोंदिया जिल्ह्यातूनच हद्दपार केले आहे.